Barshitakli तालुक्यातील दगडपारवा गावात असलेल्या धोकादायक रोहित्रामुळे आज एक शेतकरी थोडक्यात बचावला. केबल खाली कोसळल्याने मोठा अनर्थ टळला. ग्रामस्थ संतप्त झाले असून महावितरणकडे रोहित्राच्या नवीकरणाची जोरदार मागणी केली आहे. Barshitakli तालुक्यातील दगडपारवा गावातील शेतशिवारात उभं असलेलं एक जुनं आणि धोकादायक रोहित्र गावकऱ्यांसाठी जणू मृत्यूचा सापळाच ठरत आहे. आज 6 मे रोजी दुपारी या रोहित्र्यात तीव्र शॉर्टसर्किट होऊन केबल वायर जळून थेट रस्त्यावर कोसळल्या. अगदी त्या क्षणी काही अंतरावर उभा असलेला शेतकरी थोडक्यात बचावला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. जोरात आवाज आणि धूर निघाल्यामुळे शेतकरी आणि शेजारील कामगारांनी पळ काढला. स्थानिक ग्रामस्थांनी सांगितलं की हे रोहित्र गेल्या अनेक दिवसांपासून धोकादायक स्थितीत असून वारंवार शॉर्टसर्किट होत आहे. त्यावर वेळेवर दुरुस्ती न झाल्यामुळे आजचा अपघात जवळपास घडत होता. या रस्त्यावरून दररोज शेतकरी, महिला, विद्यार्थी व ग्रामस्थ यांची सतत ये-जा असते. हवामानात सतत बदल होत असल्याने आणि अवकाळी पावसाचे सावट असल्याने या रोहित्राचा धोका अधिकच वाढणार आहे. गावकऱ्यांनी महावितरणकडे यापूर्वीही तक्रारी केल्या होत्या, मात्र विभागाने याकडे दुर्लक्ष केलं. आता ग्रामस्थांनी रोहित्राचे तात्काळ नवीकरण करावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू असा इशाराच दिला आहे. या प्रकरणात जर एखादी जीवितहानी झाली असती तर जबाबदारी कोण घेणार, हा गंभीर प्रश्न आता प्रशासनासमोर उपस्थित झाला आहे.
याच्यात एकही केबल नाही आहे आणि रात्रंदिवस हे असंच चालत राहतं. दर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी हा प्रॉब्लेम येतो. आम्ही लाईनमन साहेबांना फोन करतो, ते येतात, थातूर मातूर काहीतरी करतात, परत चालले जातात. आणि समोर तुम्ही केबल बघा की केबलची कंडिशन 2-2.5 फुटावर केबल आहे, बाजूनं रस्ता आहे, सर्व गाव या रस्त्यावरून जाणं येणं करतं आणि केबल किती खाली पडलेला आहे. आता याच्यातच ॲक्सिडेंट व्हायचे किती पर्सेंट चान्सेस आहे, तरी याकडे लवकरात लवकर MSEBने लक्ष द्यावं आणि हे पेटी DPचं जे काय आहे एकदाच काम कंप्लीट करावं, हीच आमची शेतकऱ्यांतर्फे आपल्याला विनंती आहे.